काळ्या गाडीमध्ये आले, बोलेरो गाडी घेऊन आले होते. दोघं तिघ जण असेल त्यामध्ये. मग ते खाली उतरून त्याला म्हणत म्हणत माझ्याकडे आले, ते डायरेक्ट खिशात हात घालणं, पैसे काढून घेणं, खुर्च्यानं मारहाण करणं, रक्तबंबाळ झालं. मग मला मला चक्कर येईल सगळं, मी पळत गेलो तर माझ्या माग पळत आलं. आणि
नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय रोखठोक जनता न्यूज. सध्या महाराष्ट्रामध्ये दोन महिन्यापासून सध्या जास्त गाजत असलेला प्रश्न हा बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरण, आणि त्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यात खंडणीचे असे अनेक गुन्हे उघड होत आहेत. दररोज न्यूजला काही ना काही बातम्या येत आहेत. तर हा विषय फक्त बीड जिल्ह्यापुरता मर्यादित नाही, तर हा विषय महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यामध्ये अ, आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आपण सध्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आहेत. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा खंडणीचे प्रकार होताना पाहायला मिळते. तर एक असाच खंडणीचा प्रकार झालेला आहे आणि तो आपण पाहण्यासाठी आलेलो आहोत. सध्या आपण आहोत धाराशिव ज- मधील अ, जिल्हा सामान्य रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी खंडणी प्रकारात मारहाण झालेला प्रकरण या ठिकाणी आलेलं आहे. तर आपण अ, त्यांचे विचारपूस करणार आहोत. अ, तुमचं नाव सांगा.
माझं नाव महादेव श्रीमंत गरड.
अ, अ, तुम्ही तुमचं हे खंडणी प्रकरणामध्ये जी घटना झाली, तुम्हाला मारहाण झालेली आहे, अ, तर तुमचं काय व्यवसाय काय व्यवसाय काय करताय?
इथं पाणीपुरीचा व्यवसाय आहे आपला, अं, वरोडा रोड पुलाच्या ब्रिजच्या बाजूला.
हे धाराशिव तेरला जाणार रस्ता, वरोडा उड्डाण पूल आहे वरोडा रोडचा, तिथं पाणीपुरीचा व्यवसाय.
हा हा हा, पाणीपुरीचा गाडा असते आपला, पाणीपुरी सेंटर छोटस.
अ, तुम्ही प्रॉपर कुठले आहेत?
माझं प्रॉपर गाव मासुर्डी, औसा तालुका, टाका मासुर्डी.
अ, लातूर जिल्ह्यातलं औसा तालुक्यातलं टाका मासोडी.
हा, मासुर्डी गाव.
अ, किती वर्षापासून इथं पाणीपुरीचा व्यवसाय?
स- सहा सात वर्ष झालं, सात वर्ष झालं, सात आठ वर्ष झालं इथं.
परत काही तुम्हाला अ, मारहाण झाली, अ, काय नेमकं काय प्रकार झाला होता?
कसं आहे, अं, आता जर त्यावेळेस ते आपल्याकडे येऊन पैशाची मागणी करणं, खर्चाच्या खर्चासाठी पैसे द्या म्हणणं, हे करणं, म्हणजे असे प्रकार लय दिवसापासून चालू आहेत. पण कसं आहे, आपल्याला धंदा करायचा आहे, कशाला कोणाच्याला बोलायचंय, म्हणून आपण कधी काय कुणाला म्हणलं नव्हतं. पण अं, काल अं, साधारणतः चारच्या सुमारास अं, मी गाड्यावर थांबला असताना फॅमिली गिऱ्हाईक वगैरे होते तिथं. तर तिथं त्या माझ्या बाजूचे ते फळवालेलं पण त्यांनी अं, ते काळ्या गाडीमध्ये आले, बोलेरो गाडी घेऊन आले होते. दोघं तिघ जण असेल त्यामध्ये. मग ते खाली उतरून त्याला म्हणत म्हणत माझ्याकडे आले, ते डायरेक्ट खिशात हात घालणं, पैसे काढून घेणं, खुर्च्यानं मारहाण करणं, रक्तबंबाळ झालं. मग मला मला चक्कर येईल सगळं, मी पळत गेलो तर माझ्या माग पळत आलं आणि पुन्हा येऊन पुन्हा असं मार मार मारहाण केलं, दगड घेणं, असं मला चक्कर यायल्यामुळे मला पण काय सुधरत नव्हतं. मारहाण करून निघून गेलं पैसे घेऊन खिशात.
अ, किती पैसे होते?
कसं आहे आता माझ्या हेच अं, लातूरला एक लग्न असल्यामुळे मी सात आठ हजार रुपये गोळा करून ठेवलेत खिशामध्ये. वरचे धंद्याचे पैसे होते रेग्युलर मधले, तर त्यातले म्हणजे अं, पाच हजार म्हणजे हे झाले तर अं, दीड एक हजार म्हणजे पाच एक हजार पर्यंत गेले. पण सारखंच श- दोनशे द्या, पाचशे द्या, त्यांना असेल त्यांच्या माणसा. दोन दिवसापूर्वी काय झालं, तिथंच गाड्यावरती पाच सहा जण आले, एक दाढीवाला माणूस आणि एक, मला तेवढी ओळख नाही, आता ह्यांचे साथीदार असल्यासारखे आहेत, म्हणजे ह्यांची ओळख म्हणजे त्यांच्या संपर्कातलेच आहेत ते. आणि त्यांनी येऊन मला हे आणि बाजूला आपल्या फळवाले थांबायचे, त्यांना मग पैशाची मागणी केली की बाबा म्हणजे म्हणलं म दोनशे रुपये द्या, दोनशे द्या, पाचशे द्या, असं त्यांचे काय सांग फिक्स नसते, असं पाहिजे तसं. मग ते मागणी केली, मी म्हणलं माझ्याकडे पैसे नाहीत म्हणलं, कारण आताच आलोय म्हणलं, माझ्याकडे पैसे नाहीत म्हणलं. त्याने पण खिशात हात घालायचा प्रयत्न केला आणि अं, पैसे द्यायला पाहिजे नसेल तर तसं बाजूचं ते अं, उचलायचा, मारहाण करण्याचा प्रयत्न केला. मग त्यावेळेस घाबरून गिरायक फॅमिली गिरायक लेडीज हे असल्यामुळे आपण कसं आहे तिथं उगा राडा नको म्हणून त्यांना अं, जवळचे पन्नास पन्नासच्या दोन नोटा आणि असे शंभर रुपये दोनशे रुपये देऊन त्यांना दिले की ते निघून गेले. चार पाच जण होते ते. हे पण ते काल जी घटना घडल्या चार वाजता, त्यांचे चार पाच हे माणसं होते.
परवा दिवशी आले होते.
हा, परवा दिवशी पण आले होते. पण पण मी काय विचार केलो माहिती आहे का, की कशाला यांना नादाला लागायचंय, झाला म्हणजे आपल्याला धंदा करायचा ह्या हिशोबाने मी गप बसला होता.
बरं, कोण होते, कोणाचं नाव हे माहित आहे का?
नाव नाही तेवढं काय माहिती नाही, पण सारखं हे अं, जे येतात आपल्याकडे संदीप.
बरं, तुम्ही हे घटना झाली, तुम्हाला काल मारहाण झाली, अं, काय टाके पडलेत का? काय किती पडलेत?
अं, टाके सहा सहा पल्लेत.
सहा टाके पडले. मग काय मारहाण झाल्यानंतर पोलीस स्टेशनला पोलीस केस केली का तुम्ही?
पोलीस केस म्हणजे माझ्या सोबत जे होते अं, आपले फळवाले, त्याने घेऊन गेले मला लागल्यामुळे ऑटोमध्ये. नंतर चक्कर यायल्यावर त्यांनी घेऊन गेले मला. आणि पोलीस स्टेशनला काय त्यांनी अं, म्हणले तुम्ही सिव्हिलला दाखवा, दा- दवाखान्यात जावा म्हणले, ते नंतर आपण काय असेल ते बघू म्हणले, आणि इकडे पाठवून दिले.
आता अ, स- पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्यांनी इकडे पाठवलं, आता इथला उपचार झाल्यानंतर पुन्हा पोलीस स्टेशनला बोलावलं असेल.
हा. हा, सकाळी फोन केलता स्पॉट पंचनामा करू म्हणून.
बरं, आता तुम्ही मला वाटतं किती आठ दहा वर्ष झाली इथं अ, पाणीपुरीचा व्यवसाय करता, तर माग कधीपासून असं मागत होते का काय असं काय?
हा. नाही, कसं आहे, अं, त्यांनी सारखंच अं, म्हणजे असं काय फिक्स नव्हतं, कधी तर त्याच्या ह्याच्यानुसार येत होत.
कधी तरी यायचे मागत का म्हणून मागत होते? म्हणजे खर्चाला दे का हप्ता अगर खंडणी का म्हणत होते काय?
नाही, परवा दिवशी जे आले का त्याने डायरेक्ट म्हणलं मला पैसे द्या, नसेल तर मी डायरेक्ट हप्ता चालू करतो, गुपसून मारतो, याच्यानंतर गाडा इथं लावू देत नाही, गुपशितो, असं तसं, म्हणजे डायरेक्ट शेवटच्या स्टेपचं बोलणं होतं त्यांचं.
बुकसून मारतो अशी धमकी दिली.
हा, परवा दिवशी जे आले होते ना चौघ पाच जण, त्यांनी धमकी दिली आणि काल जे आले त्यांनी डायरेक्ट मारहाणच चालू केली, असं झालं.
तर या ठिकाणी पाहतो आपण जे परळी बीड जे घटना होत आहेत त्याच पद्धतीच्या घटना या धाराशिव जिल्ह्यामध्ये, धाराशिव शहरामध्ये होत आहेत.
ते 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 जी व्यक्ती होता त्याचा संदीप गुट्टे काय तर नाव, गुट्टे असं काय तर नाव, म्हणजे ते दोघा तिघांनी म्हण- म्हणले असं माहिती झाली असं.
संदीप संदीप गुट्टे गुट्टे
त्यांच्यासोबत जे असतील ते चार पाच जण असतील ते परवा आलेले काय.
तर या ठिकाणी हे लातूर जिल्ह्यातून, लातूर जिल्ह्यातल्या औसा तालुक्यातल्या मासुर्डी येथून येऊन पोटापाण्यासाठी एक उपजीविका भागवण्यासाठी पाणीपुरीचा व्यवसाय करतात सात आठ वर्षापासून. आणि या ठिकाणी त्यांच्याकडून खर्चाला दे अं, असं एक चार आठ दिवसाला, महिन्याला, दोन महिन्याला जसं त्यांना लहर येईल तसं पैसे मागत होते. पण या दोन तीन दिवसामध्ये परवा दिवशी येऊन जबरदस्तीनं अं, शिवीगाळ करून पैसे घेऊन गेले आणि काल तर मारहाण करून आता आपण पाहताय ते शर्ट सुद्धा भरलेलं आहे, रक्ताचे डाग पडलेले आहेत, डोक्याला मार लागलेला आहे. तर सध्या महाराष्ट्रात चाललंय काय? नुसतं परळी आणि बीडलाच नावं ठेवतो आपण, पण इथं धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा हप्ता वसुली आणि खंडणीचे प्रकार होताना आपण पाहतोय. तर आमचं रोखठोक जनता न्यूज जनतेचा आवाज प्रशासन आणि शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतं. तर अशा नवीन नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी या रोखठोक जनता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.